बस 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 बस, हटवा माग माग. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव पाहणार आहेत मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गेले 7 वर्ष झाला सबस्क्रायबर लाखाच्या जवळ बी नाही आपले आणखीन पोहोचलेले, त्याच्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पेजवर पाहत असताना तर फॉलो करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. कमेंट टाकाय मात्र विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. गेल्या हप्त्यामध्ये जो व्हिडिओ आपण टाकला होता त्याच पद्धतीत हा व्हिडिओ बी राहणार आहे. जवळपास 20-25 मिनिटाचा व्हिडिओ राहणार आहे, त्यामुळं शेवटपर्यंत बघा. काय सांगितले यांचे?
त्यांचे 95.
95,000. दातावर जुळलेले,
आणि ते करतात.
कडदातावर. व्यवहारात होईन समजा थोडंफार इकडं तिकडं. त्यांचे नमस्कार.
त्यांचे 1.5.
1.5. ते कसे आहेत, शिल्लक आहेत का काय?
ते बी हा हा रोड.
हवारीवर आहेत. यांचे 1.5. दोनच जोड्या आणल्या ना आज. तर पाहताय मित्रांनो, दोन जोड्या आणलेल्या त्यांनी गहिनीनाथच्या भावाने. खरेदी करायचे असले तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. बाजारात चांगला भरला आहे, गिराईक पण बाजारात भरपूर आहे. आता पाऊस पडायला चालू झाला, गिराईक इकडं चालू झालं म्हणायचं. पाहताय मित्रांनो बैल. अहो किती वयांचे?
त्यांचे 1.50.
1.50. दातावर कसे?
6-6.
6-6. पाहताय मित्रांनो, 1,50,000.
83 99.
यांची काय सांगितले?
92 43. त्यांचे 21.
21. पहिले सुट्ट्याचे
त्याचे 70.
70. नंबर सांगा.
9511782290.
व्यवहार चालू आहे जरा. अरे किती किती दात आहे ते? 6-6 दात. काय सांगितले यांचे?
त्यांची 1.40.
1.40. ते पलीकडचे
त्यांचे 95,000.
95,000. नंबर सांग रे. हा हा ठीक.
पाहताय मित्रांनो बाजार, गावरान बैल देखील बाजारामध्ये आलेले आहेत, उपलब्ध चालू आहेत आणि बाजारात येऊन तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता मित्रांनो. पाहताय बैल जोड मित्रांनो, पाहताय ही जोड चार चार दात असताना आपण विक्री केली होती. या जोडीच्या मागे जवळपास आम्ही 1.5 ते 1.75 महिने होतो आणण्यासाठी. पाहताय मित्रांनो बैल. गेले 1.5 ते 2 महिन्यानंतर ही बैल जोड आपण आणलेली आहे, कारण की पुढचा मालक देत नव्हता, बरेच दिवस आमचा व्यवहारच जुळत नव्हता. आपणच दिली ते चार चार दात असताना 1.51ला दिली होती, तर वापस आलेले आहेत.
आता पाहुण्याला की लय दिवस झाले नाद आहे त्यांचा. लय घ्यायचं, लय घ्यायचं भारी. रोज काढा की बायावानी काय होत असल्या गोष्टी आता एवढं मोठं
पाहताय मित्रांनो आता सहा दात कड दात आहेत, आपण चार दात असताना दिलेले होते.
या लाखाला एक
बाळू
युट्यूबला आहे ना? आम्ही लय दिवस झालं फिरत आहे. वस्तूकडे बघून बघा, माझ्याकडे बघून नका.
तुमच्याकडे काय तुम्हाला बघा, तुमच्यापेक्षा मी लय चांगलं आहे.
काय करायला? पाहता मित्रांनो बैलाचा व्यवहार चालू आहे. आपण जे सुट्टा बैल जो टाकला होता एकटाच पळणारा, ते ही जोडी आहे मित्रांनो त्याची. आता त्यावेळेस थोडी कमी किंमत सांगत होतो आपण, पण आता इथं आलेत म्हणल्यावर मला वाटतंय 2 लाख काहीतरी सांगतेत व्यापारी, व्यवहारात कमी जास्त करून देते ना समजा. पाहताय बैल. हट रे हाय.
व्यापारी का शेतकरी, काय किंमत आहे यांची, हे जोडीची?
त्यांची 55.
55,000. त्या पलीकडच्या याचे?
त्यांचे 60,000.
60,000. कमी जास्त होईल का व्यवहारात?
होईल ना यावर.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
कोणत्या गावचे व्यापारी?
ब्रह्मगाव.
ब्रह्मगाव. नंबर सांगा असला तर.
80 80 52 63 31.
हा. काय सांगितले यांचे?
यांचे का 80,000 रुपये.
80,000. दातावर?
दाताला जुळे.
जुळले तर बारीक मापाचे.
हा.
शेती कामाची बोली?
सगळ्या कामात बोलू.
सगळ्या कामाची बोली देऊ. कितीला होते ना व्यवहारात?
हे होते ना कमी, 72 75 पर्यंत होते.
70च्या मेळामध्ये होते ना समजा.
हा, 70च्या.
नंबर सांगा तुमचा.
76 66 79 89 65.
हा. हा. ठीक. तर पाहता मित्रांनो, बैलजोड मिडियम मापाची आपली बारीक. सध्या रेट कडक आहेत, त्याच्यामुळं कुणालाच काही बोलायसारखं नाही, शेतकऱ्याला नाही, व्यापाऱ्याला नाही. सध्या रेट थोडे कडक आहेत. व्यापारी यांचे काय सांगितले?
सांगायला 41 सांगतो, पण 21ला द्यायचे.
21ला द्यायचे. सांगा 41.
सांगायला 41, पण द्यायचे 21ला.
बरं बरं बरं
आमचं काय वेळो असतो ना आम्ही.
चालू आहे, चालू आहे, <laughs> चालू आहे ना. आज मित्रांनो आता साळेगावला बरेच बैल जाते. साळेगावचे व्यापारी आहेत, यांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फेरोज भाई, नंबर बोलू तुम्हाला.
चिड्याचे.
हा ना, पण साळेगावलाच बाजारला नेतात ना. हा, बोलो नंबर. हा.
38 90 63.
हा. ओ व्यापारी, यांचे किती?
यांचे सांगायला 31.
31 आहेत. त्या घरचे दुसऱ्याचे.
ते दुसऱ्याचे. हा.
ठीक. काका, काय सांगितले यांचे?
21.
21. जुळलेले. सुट्ट्याचे?
दोन दाती.
दोन दात. चालू आहे?
चालू आहे सगळं काम.
त्याचे किती?
त्याचे 55.
55. त्या पलीकडल्या जोडचे?
ते 90.
90. पाहता मित्रांनो बैल, काही शेतकऱ्याची बी बैल. भैया, काय सांगितले त्यांचे? शेतकरी का व्यापारी? काय सांगितले?
1.25 लाख.
1.25 लाख. दातावर?
दाताला जुळले ते.
जोडलेले. व्यवहारात होईल का कमी जास्त?
होईल ना कमी.
कितीपर्यंत होते आणि काय?
10-12.
10-12 पर्यंत होते. नंबर असलाच सांगा.
99 21 50 27 31.
हा. हा.
तर मित्रांनो, पाहताय आता पाऊस चालू आहे, चिखल तर आहेच सगळा झालेला. पाऊस सध्या बी भुरभुर चालू आहे. काय सांगितले गोऱ्याचे?
या गोऱ्याचे लाख.
1 लाख. दाताला चौशे आहेत का दुसशे?
नाही, सहा आहेत.
सहा सहा आहेत. 1 लाख सांगायला, व्यवहारात समजा होईल कमी जास्त. त्या जोडीचे?
या जोडीचे 85.
85,000. ठीक. हे टोके?
हे 6-6 जाते, यांचे 140.
सहा सहा दात, 1,40,000. हट रे. त्यांचे?
हे कडदात आहेत, यांचे 21.
1,20,000. नंबर सांग.
7385585951.
ठीक. तर पाहताय मित्रांनो, असे बैलजोड जर खरेदी करायचे असले व्यापाऱ्याचे आपण कंटिन्यू नंबर टाकतो, व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता तुम्ही. तुरुक मारे सुट्ट्याचे किती? कोणते हे जोडीचे का हे सुट्ट्याचे? हे सुट्ट्याचे. सुट्टा त्यांचा आहे होय. ह्या जोडीची 1.10. दाताला शिल्लक आहे,
जुळलेत नेमके.
जुळलेत नेमकेच. कामाच्या बोलीत देणार? व्यवहारात कमी होईल का काही? होईल कमी जास्त. बर. या जोडीचे?
त्यांची एक
1.10. त्या सुट्ट्या बैलाचे? 1 लाख. पलीकडचे ऐकले का
ते आहेत नाही सांगते
कुणाचे? हो, सांगा होते तिन्हीचे.
55च्या भावाला.
55च्या भावाने. ठीक, नंबर सांगा.
7719 87 13 73.
हां हां ठीक. पाहताय मित्रांनो, असे बैलजोड सध्या मार्केटला भाव वगैरे चालू आहेत. तर पाहताय मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असताना तर चॅनलला परत एकदा सांगतोय, सबस्क्राईब करून घ्या. चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ हा पोहोचले जातील. कोण आहे शेतकरी, कोण आहे बैलावाला? काय किंमत सांगितली?
त्यांचे 1,40,000.
1,40,000. शिल्लक आहेत काही का जुळलेत?
नाही ना, जुळले तर पुण्या निघल्यात खामगाव.
बरं, कोणत्या गावचे आहेत? खामगाव. व्यवहारात होईल का काही कमी जास्त?
नाही ना, नाही ना,
किती लाखाला होते का? नाही होणार. कितीला होते?
1.10ला देऊ शेवट फायनल.
1.10ला. ठीक. मोबाईल नंबर सांगा.
87 66 73 73 46.
हां, ठीक. तर पाहता मित्रांनो, असे बाजारामध्ये भाव चालूच. ज्यांना ऐकायचेच नाही ते बेभाव मग काही सांगते. तर व्यापारी किती वंचे?
त्यांची 75,000.
75. चौशे आहेत का? दोन दोन दात चालू आहेत, सगळ्या कामाला चालू आहेत. दोन दोन दात पाहताय मित्रांनो. ह्यांचे बैलाचे?
त्यांची 1.10.
1.10. बर. ह्याचे सुट्ट्याचे?
त्याची 51.
51. नंबर असला सांगा.
7972 96 33 28.
ठीक.
किती आणले आज? हे जर्शन हे गावरान तरी टाकायचा, बसली असते जरा जर्शन गावरान.
हा, आपण हाणून बघितलं नाही घरी, त्यामुळं दोन्ही एकाच खान निघल्यावर मग कसं व्हायचं?
<laughs> काय का नाही काय त्याला हा तेवढं आहे इकडे, ते खरं आहे, दोन्ही एका निघल्यावर अवघड होईल, पण ह्या दोन्हीची जोड चांगली बसती.
हा हा,
काय सांगितले यांची?
त्यांचे 90,000,
90,000. बर, त्या गावरांची
गावरांचे 55,000 एकाचे.
55,000 एकट्याची. त्याच्या पलीकडचं 35,000. झालेला बैल आहे समजा ते.
नाही, भिजल्यामुळे तसं दिसते.
हा, बेजल्यामुळे तर वाटायला का? ठीक, 35,000. व्यवहारात कमी जास्त होईल. नंबर सांगा.
8329 69 3158.
हा ठीक. काय सांगितले गावरांची?
गावरांचे 60,000.
लय बारीक आहेत, किंमत लय होती राव.
नाही होत किंमत.
किती आहेत दातावर?
दाता जुळलेत.
जुळलेत का?
लय खास आहेत ना गोरे गावरान.
गावरान आहेत. हा
हा, नंबर घ्या.
सांगा.
7720 85 3317.
कोणत्या गावचे आहेत?
उमरत पारगाव.
उमराज पारगाव.
हा, जवळचे आहेत.
कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना, कम नाही होत.
किती 40ला होते ना का?
नाही, 40ला नाही व्हायचे, 55ला होते ना शेवट.
नाही व्हायचे? बारीक आहेत ना राव जरा.
बारीक जरी असले तरी 55लाच होते ना शेवट.
कामाच्या पक्क्या आहेत, पक्क्या बोलीत देणार.
पक्क्या पक्क्या बोलीत.
बर, पाहताय मित्रांनो, 55,000 रुपयाला देऊ म्हणतात.
गरीब आहेत, मारीत नाहीत, काय नाहीत. हा,
55,000 रुपयाला देऊ म्हणतात, कमी जास्त करून 55 पर्यंत देऊ म्हणतात. कामाच्या मारायच्या सगळ्या बोलीत देऊ. जर कोणाला बारीक बैल पाहिजे असतील 2-4 एकरचे तर हे घेऊ शकता तुम्ही. हे कोणावाले आहेत गोरे?
पाहुण्याची
पाहुणा काय सांगितले ते गोऱ्याचे?
70.
70. दाता लावलेत का आदत आहेत?
आदत 2 दात.
आदत 2 दात धरलेत कशाला?
गाडी चालू आहे.
चालू शेतकरी व्यापारी?
व्यापारी व्यापारी.
नंबर सांगा. कोणत्या गावचे व्यापारी?
बोगस पारगाव.
बोगस पारगाव, भगवानगडापाशी आहे का?
बोगस पारगाव.
बर, सांगा नंबर सांगा असला तर.
99 22
99 22.
31 52.
हां ठीक.
नाही नाही.
कुणाचे आहेत? काय सांगितले यांचे?
70. दाताला?
दोन दोन दात.
दोन दोन दात. कोणत्या गावचा आहे भैया? व्यापारी, शेतकरी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
बोधेगावचे.
बोदेगाव. 70,000 सांगाय, कमी जास्त होईल ना? कितीपर्यंत होतील?
65,000ला देऊ.
65,000ला देऊ. समजा तो 55-60चं ध्यान दिसतंय. नाही, 65लाच. नंबर सांगा असला तर भैया.
9322 07 03 47.
पाहता मित्रांनो, असे दोन दोन दात आहेत वासरं. खरेदी करायचं असलं तर शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. अय अय भैया, काय सांगितले या बैलाचे? 85. किती टनाच्या बोलीतला बैल आहे? 4 टनाच्या पक्क्या खेप काढून 85,000. कितीला होईल? कितीला होईल? व्यवहारात होईल कमी जास्त. कोणत्या गावचा आहे तो? केतुरा. हे राजुरी बसलो. तर पाहताय मित्रांनो, कमी जास्त करून देऊ म्हणतो. त्याला कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. नंबर सांग भैया.
9764.
हा.
032.
हा.
780.
ठीक. काय सांगितलं रेंज? काय ना? हा, किती? 2,20,000. शेतीतच हाणलेली दिसते ती.
टायरला
हाणलेले टायरला. किती टनांनी चाललेले? 4-4.5 टनांनी चाललेले आहेत म्हणतो. 2,21,000 सांगतोय. होय यार, सोडा ना ते बैल, इतक्या मोठ्या दामाचे बैल. पाहताय मित्रांनो बैल जो बैल लय मोठा लेत मित्रांनो. चालले असतील 4-4.5 टनाला नक्कीच चालले असतील, कारण बैल मोठा लेतले आणि बैलाला कावळापणा बी लय आहे. भेडे बैल लगेच ओळखू येते त्यांना. कावळापणा अजून बी अंगावर आहे ह्यांच्या लय. व्यवहारात कमी जास्त करून देईन देऊ. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हो, काय सांगितले वासरायची? वासर कोणावालीत? काय सांगितले त्या जोडीचे? 70,000.
सगळा पसारा सोडून द्यायचा. काही मागून मग यावं तुम्हाला. हा, मग भाव जर तुम्हाला जर
माणूस आहे का नाही काही का पैसा
पैशाला काय, पैशाला बाहेर कोणी
थोडे असे
गॅरंटी बी द्यायची. ते बरं, तुम्हाला काय असं काही 2.5-3 लाख सांगितले नाही मी तुम्हाला.
ह्या रुपयाला मागून मी ह्या रुपयाला ह्या रुपयाला मागून मी देत नाही म्हणल्यावर मला बी पुढे
मागायला तुम्ही अजून कमी मागा, पण घेतले असेल का विचार करा ना जरा, वस्तू कोणती, वस्तूची पारा करा.
मला ऐकायची ना. शेतकऱ्याला काय 5,000 जास्त देतो व्यापारी, मला ऐकायची नाही.
भनमनीचं काम नाही ना ते, मग ते गॅरंटीचं काम आहे. ते नेऊन झोपून द्या ना कोणाला बी शेतकऱ्याला 100.
फुकट दिले तरी काय करायचं मला?
मग मला काय होतं ते करणार कधी जबर तुम्ही बघायला एक वस्तू अशी इतकी निकी पायन शरीरन कामली सुद्धा त्यांना दोन दोन मोठं कामली सुद्धा नाही त्यांना वापरायला. नाही तुम्ही त्यांच्या काय म्हणायचे
500
तुम्हाला दोन आपला अंधारात अंधारात कशाला गेलंय पांढरा मला तुम्हाला
मला म्हणतो काय मला पांढरा व्हायचा घरात कशाला बाहेर पुन्हा
मागायला सगळे 2.25
हे म्हणते काय हो आता हे खाद्यात काय आहे
काही बी बोलू मग अडीच तासाने
ए वडा बरं एकदा.
एक एक बी असे फोडून फोडून बी लागा लागाने मागून गेले तुम्ही जाऊ दे यांच्या गळ्यात संगीत नाही नाही फोडायचे नाही, फोडायला त्याला त्याला काल दिवसभर गिरायक मध्ये काढ 1 लाख 5 लावले
ए वडा एकदा, वडा वडा.
एक फोडलं की बैल
एक दिवसात लावले.
सहा सहा दात आहेत मित्रांनो. एकाने नेमकीच कुणी पाडली, एक पक्का सहा दात आहे.
फोडाफोडी करून मग इथे काय करायचं?
ए यार कितीच राहिले, उरका पाटकीने.
मालक तिकडे पळायला लागलाय.
165. नमस्कार मित्रांनो, आज आपण जे बैल दिले ते इकडे खाली विदर्भ पट्ट्यामध्ये चार दात असताना दिले ते, यांचा सौदा आमचा बरेच एक महिना चालू होता. आता काल बैल आणलेत आम्ही ते तिकडून जाऊन. आज हिरापूर बाजारामधून आपली बैलाची विक्री झालेली आहे. बैल सहा दात आहे, एक आणि नेमकंच कुण्या उगवल्यात, म्हणजे सहा सहा दात म्हणाय काय अडचण नाही. हे जे पाहुणे आहेत संगमनेरवरून आलेले आहेत, आता त्यांची पूर्णपणे ओळख घेऊ, कोणत्या मालकाने घेतली, कोणतं गाव आहे त्यांचं, कोणता तालुका आहे वगैरे व्यवस्थित माहिती घेऊया. बाबूराव, कोण आहेत पाहुणे, कोण आहेत हे, आहेत का घेणार आहे? तर काय नाव आहे पाहुणं तुमचं?
माझं नाव अजित सखाराम फळे.
अजित सखाराम खुळे,
फळे, राहणार रहीमपूर, तालुका संगमनेर.
तालुका संगमनेर येतो का तुम्हाला? बरं, शेती कामासाठी घेतले असते. किती जण आले तुम्ही आज?
आम्ही 5 जण आलेलो.
5 जण आले. दुसरे कोण कोण आहेत अजून?
त्या बंधू आहे.
ते बंधू आहेत का? बरं, बंधू मेवणे. ओळख द्या तुमचे जे जे आलेत ते तिकडून.
नाना शिंदे.
हां हां, अच्छा, मेवणे आहेत का?
मामा आहे त्यांचे.
मामा आहेत. पाहता मित्रांनो, इतके माणसं आलेले आहेत खरेदीला. व्यवहार वगैरे झालेला आहे त्यांचा. व्यवहार रोखीन झाला ना सगळा काही?
हो.
व्यवहार रोखीनच झालेला आहे मित्रांनो. थोडंसं
बैल बाहेर घ्यायचे कशाला व्यापार करायचे?
हो, नाही नाही नाही, घे घे एकदा गुलाल हे टाकलेले व्यवस्थित. बैल दिसनात ना, घ्या बाहेर घ्या.
बरं घे.
हा ना, दिसनात ना तसे बैल.
कुठे घेतले?
इकडे इकडे घ्या थोडे खालतं. ए सारखा बरं, थोडे साईडला सारखा साईडला. पाहता मित्रांनो, असे दिसतेत बैल, तिथं दिसत नव्हते ना एवढे. तर व्यवहार वगैरे रोखचोक झालेला आहे मित्रांनो. बाबराव, कितीला दिले बैल?
1,90,000.
1,90,000 रुपयाला. तर पाहता मित्रांनो, 1,90,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे यांचा. शेतकऱ्यांनी घेतलेले. थाप लावली नाही.
2,11,000.
बस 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 बस, हटवा माग माग. दिलीप मोकळं सोड, सोड मोकळे सोड थोडे.
धरा ना, धरा ना, फोटो घेऊ.
ए धरा बरं तुम्ही. हो, कोण आहेत व्यापारी? काय सांगितले यांचे? 1.10. त्यांचे
त्यांची
1.30. ते पलीकडचे तुमच्यावाले आहेत का? कमी जास्त होईल ना यांच्यात? नंबर सांगा असला तर.
97 5 94 49 45.
हा, पाहता मित्रांनो, अशा पद्धतीत बाजार भरलेला आहे सध्या बघा. आज काय दोनच आणले का काही?
थोडासा पावसामुळे बी माल कमी आलाय, पण विक्र्या लय व्हायला लागल्यात मित्रांनो बाजारामध्ये.
जे आहे ते समोर घेतलं.
व्यवहार चालू आहेत मित्रांनो आज चांगले, कारण 2 दिवस आमच्याकडे पाऊस चांगला झालाय, त्याच्यामुळं लगेच इकडे गिराईक वाढलं बाजारामध्ये. अजून बी 40% लोकांनी बैल घेतलेले नाही. काय सांगितले हो ह्यांचे?
1.45.
1.45. कमी जास्त होईल. पलीकडले कोणावाले? दुसऱ्याचे आहेत. बरं. विक्र्या झालेल्या आहेत. त्यातले बरेच बैल मित्रांनो तुम्हाला दावणीवर दिसत असतील, परंतु विक्र्या झालेल्या आहेत सगळे. किती रे यांचे?
यांचे का उभा राहतो जवळ.
रान किती? 1,51,000.
व्यवहाराला बसल्या कमी जास्त होईल.
दातावर?
दाताला 6-6.
सहा सहा दोन्ही. नंबर सांग.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
नाव सांग, हे आपलं मोबाईल नंबर.
87 67.
हां. हां.
मध्ये कळत नाही कोणाला, एकटेच जाणार आहोत.
काहीच नाही हो. काय सांगितलं पांढऱ्याचे? काय सांगितले?
पांढरे 37,000.
ह्याचे?
हे सांगायला 41.
41.
सांगू तर नाही 50 55 तुमच्यापाशी बाजारात थोडं कमी सांगायला. हे 37,000.
अलीकडचे जर्सीचे?
जलशाचे 36,000 सांगतो.
बरं, चालू आहेत ते दोन्ही?
सगळे चालू आहे, सगळे.
बरं.
काय सौदा कांचा आहे बघितला का नाही? हा, कोणाचा? ए भैया, काय सांगितले रे यांचे? दातावर द्यायची सांग ना, द्यायची किंमत सांग ना. कितीला होते? कितीला the less?
95, 95.
95ला.